त्र्यंबकेश्वर येथे अतिक्रमण हटाव मोहीम जोमात तर दुकानदार मात्र कोमात. सन दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर विविध विकास कामे करण्यासाठी रस्ते मोकळे करण्याच्या उद्देशाने आज येथे अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली. राज्यात त्र्यंबकेश्वर नाशिक कुंभमेळा हा स्वतंत्र सिंहस्थ कुंभमेळा मंत्रालय विभाग स्थापन झाला आहे आणि अतिक्रमण मोहिमेचा अधिकार जिल्हाधिकारी यांनी त्रिसदस्यीय समिती स्थापन करून या समितीने गावातील अतिक्रमणे काढण्याचा निर्णय घ्यायचा आहे. या समितीत प्रांताधिकारी, तहसीलदार व पालिका प्रशासक तथा मुख्याधिकारी यांचा समावेश आहे. या समितीच्या नेतृत्वाखाली आज ही मोहीम संपन्न करण्यात आली. त्र्यंबकेश्वर मंदिर चौकात अक्षरशः पायी चालायला जागा नसायची, यामुळे गावाला एक शिस्त लागेल म्हणून काहींनी या मोहिमेचे स्वागत केले. त्र्यंबकेश्वर हे एक ज्योतिर्लिंग, धार्मिक तीर्थक्षेत्र तसेच दक्षिण भारतातील कुंभमेळ्याचे ठिकाण असल्याने येथील अर्थचक्र धार्मिक विधी करण्यासाठी व दर्शनासाठी येणारे भाविक यांचेवरच अवलंबून आहे. या परिसरात दुसरे काहीही उद्योगधंदे नसल्याने विविध प्रकारच्या व्यवसायांवर येथील जीवनमान अवलंबून आहे. व्यवसाय करणारे व उपलब्ध गाळे यांचा ताळमेळ बसत नसल्याने बऱ्याचशा व्यावसायिकांना रस्त्यावर टपरी, हातगाडे, टेबल मांडून उदरनिर्वाह करावा लागतो. तर बाहेरगावचे अनेक नागरिक येथे व्यवसाय करण्यासाठी स्थायिक झाले आहेत व हेच व्यावसायिक मंदिर चौकात दुकाने लावून रहदारीची कोंडी करतात. प्रांताधिकारी ओमकार पवार, तहसीलदार श्वेता संचेती, मुख्याधिकारी डॉक्टर श्रेया देवचके, पोलीस उपअधीक्षक वासुदेव देसले यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम राबविण्यात आली. सकाळी आठ वाजेपासून डॉक्टर आंबेडकर चौकापासून मोहिमेला सुरुवात करण्यात आली. तेथून थेट कुशावर्त चौकापर्यंत भाजी मार्केट, गायत्री मंदिर परिसर, तेली गल्ली, पाटील गल्ली, पार्किंग परिसर आदी परिसरातील टपऱ्या, हातगाडे, घरे आणि दुकानावर लावलेल्या छपऱ्या जेसीबीच्या साहाय्याने तोडण्यात आल्या. मागील अनुभव घेता बऱ्याच दुकानदारांनी हातगाडे, छपऱ्या स्वतःहून काढून घेतल्या होत्या, तर काहींना याची किंमत चुकवावी लागली. बऱ्याच जणांची रोजीरोटी हिरावली गेल्यामुळे अनेकांनी नाराजी व्यक्त केली. या रोजीरोटीवरच प्रपंच अवलंबून असल्याने कर्जाचे हप्ते, मुलांचे शिक्षण, प्रापंचिक जबाबदाऱ्या कशा पार पाडायच्या असे अनेक प्रश्न त्यांच्यासमोर उभे आहेत. दोन हजार पंधराच्या कुंभमेळ्यासाठी अशीच मोहीम पार पाडण्यात आली होती. त्यावेळी विस्थापित झालेल्या व्यावसायिकांचे दहा वर्ष उलटून गेले तरी अद्यापही पुनर्वसन झालेले नाही. त्यामुळे आता तरी नगरपालिकेने गाळे बांधून विस्थापितांचे पुनर्वसन करावे, त्यांना स्थिरता द्यावी, यातून नगरपालिकेलाही उत्पन्न मिळेल, अशी मागणी येथील विस्थापितांनी केली आहे. अतिक्रमण मोहिमेसाठी दोन जेसीबी, तीन ट्रॅक्टरचा वापर करण्यात आला होता. नागरिकांनी बघण्यासाठी मोठी गर्दी केली होती. तहसीलदार कार्यालय, नगरपालिका कार्यालयाचे अधिकारी, कर्मचारी तसेच वीज वितरण कंपनीचे कर्मचारी उपस्थित होते.
पोलीस उपअधीक्षक वासुदेव देसले, पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे यांचे मार्गदर्शनाखाली मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. Chandrama Pandit, Kabeer news network, Trimbakeshwar.